नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं GBM ACADEMY या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, ऑक्टोबर महिन्याच्या चालू घडामोडीचा हा आपला आजचा 8वा व्हिडिओ आहे. आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाचे असे आपण 10 प्रश्न बघणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, प्रत्येक प्रश्न हा अतिशय महत्त्वाचा असणार आहे. चला तर मित्रांनो, प्रश्नांना आपल्या सुरुवात करूया. आपला मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला बघा काय आहे. भारतातील पहिले सेमीकंडक्टर इनोव्हेशन म्युझियम 12 ऑक्टोबर 2025 रोजी कोणत्या राज्यात सुरू केले? पर्याय काय आहेत बघून घ्या मित्रांनो, केरळ, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक. तर मित्रांनो भारतातलं पहिलं सेमीकंडक्टर इनोव्हेशन म्युझियम 12 ऑक्टोबर 2025 रोजी तेलंगणा या राज्यामध्ये सुरू करण्यात आलं. तेलंगणा राज्यात कुठं तर हैदराबाद या ठिकाणी हे सुरू करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, प्रश्न क्रमांक दुसरा, गोंदिया जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पर्याय काय आहेत बघून घ्या मित्रांनो, बाबासाहेब पाटील, इंद्रनील नाईक, सुधीर मुनगंटीवार, प्राजक्त तनपुरे. तर मित्रांनो आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय बी, इंद्रनील नाईक. गोंदिया जिल्ह्याचे नवीन पालकमंत्री म्हणून आता इंद्रनील नाईक यांची नियुक्ती नुकतीच करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, प्रश्न क्रमांक तिसरा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. भारतातील राष्ट्रीय सुरक्षा रक्षक म्हणजेच NSGचे 7वे केंद्र कुठे होणार आहे? पर्याय काय आहेत बघून घ्या मित्रांनो, अयोध्या, जयपूर, चंदीगड, आग्रा. तर मित्रांनो आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय ए, अयोध्या. भारतातलं राष्ट्रीय सुरक्षा रक्षक म्हणजेच NSGचं 7वं केंद्र कुठे होणार आहे तर अयोध्या या ठिकाणी होणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला सध्याची NSGची 6 केंद्र पण माहिती असणं गरजेचं आहे, कारण परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा विचारला जाऊ शकतं. तर कोणकोणतं आहे बघा, पहिलं म्हणजे एक आहे अहमदाबाद, दुसरं चेन्नई, तिसरं मुंबई, चौथं जम्मू, पाचवं कोलकाता आणि सहावं हैदराबाद. ही अशी 6 NSGची केंद्र आहेत. आणि आता सातवं कुठलं झालेलं आहे तर अयोध्या हे सातवं NSGचं केंद्र झालेलं आहे. आता NSGबद्दल मित्रांनो थोडक्यात माहिती घ्या, कारण NSGबद्दल बऱ्याच वेळा परीक्षेला प्रश्न विचारला जातो. तर कोणकोणता प्रश्न विचारला जातो बघा, NSGची स्थापना कधी झाली? 16 ऑक्टोबर 1984 रोजी NSGची स्थापना झाली. आता सध्याचे NSGचे DG कोण आहेत तर बी श्रीनिवासन हे NSGचे सध्याचे DG आहेत. NSGचं मुख्यालय कुठं आहे तर नवी दिल्ली या ठिकाणी NSGचं मुख्यालय आहे. आणि NSGचं ब्रीदवाक्य कोणतं आहे तर ते विचारलं तर ते पण तुम्हाला आलं पाहिजे, सर्वत्र सर्वोत्तम सुरक्षा हे NSGचं ब्रीदवाक्य आहे. आणि आत्ता नुकताच 41वा वर्धापन दिन NSGनं 16 ऑक्टोबर 2025 रोजी साजरा केलेला आहे. ठीक आहे, हे महत्त्वाचे पॉईंट आहे, तर हे तुमच्या लक्षात असावेत. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, प्रश्न क्रमांक चौथा, भारताने नुकतेच कोणत्या देशासोबत पुन्हा डाकसेवा सुरू करण्याची घोषणा केली आहे? पर्याय काय बघून घ्या मित्रांनो आपले, चीन, अमेरिका, नेपाळ, पाकिस्तान. तर मित्रांनो आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय बी, अमेरिका. भारताने आता नुकतंच अमेरिका या देशासोबत पुन्हा डाकसेवा सुरू करण्याची घोषणाही केलेली आहे.
पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा असा प्रश्न आहे हा पण. तर बघा, प्रश्न क्रमांक 5वा काय आहे? आशियातील सर्वात मोठे रेल्वे प्रदर्शन 15 ते 17 ऑक्टोबर या कालावधीत कोठे भरले होते? आपले पर्याय काय आहेत बघून घ्या. दिल्ली, भटिंडा, हुबळी, भुसावळ. तर मित्रांनो, आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय ए, दिल्ली. आशियामधील सर्वात मोठं रेल्वे प्रदर्शन 15 ते 17 ऑक्टोबर या कालावधीमध्ये दिल्ली या ठिकाणी भरवण्यात आलं होतं. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 6वा. भरत थम्मिनेनी हा जगातील 14 सर्वात उंच शिखरापैकी 9 शिखरावर चढाई करणारा पहिला भारतीय ठरला आहे. किती? 14 सर्वात उंच शिखरापैकी 9 शिखरावर चढाई करणारा पहिला भारतीय ठरला आहे. तर तो कोणत्या राज्यातला गिर्यारोहक आहे? आपले पर्याय बघून घ्या मित्रांनो, काय आहेत? केरळ, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडू. तर आपलं बरोबर उत्तर काय असणार आहे मित्रांनो? पर्याय सी, आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेशमधील कुर्नुलू या गावामधला हा भरत थम्मिनेनी हा आहे. ह्याने काय केलेलं आहे तर 14 सर्वात उंच शिखरापैकी 9 शिखरावर चढाई करणारा हा पहिला भारतीय ठरलेला आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, लक्षात ठेवा प्रश्न हा. पुढचा प्रश्न बघून घ्या, प्रश्न क्रमांक 7वा. प्रत्येक विभागीय मुख्यालयात दिव्यांग पुनर्वसन केंद्र स्थापन करण्याची घोषणा कोणत्या राज्य सरकारने केली आहे? पर्याय काय आहेत बघून घ्या. महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, बिहार. तर आपलं बरोबर उत्तर काय असणार आहे मित्रांनो? पर्याय बी, उत्तर प्रदेश. तर बघा मित्रांनो, प्रत्येक विभागीय मुख्यालयात दिव्यांग पुनर्वसन केंद्र स्थापन करण्याची घोषणा उत्तर प्रदेश राज्य सरकारनं नुकतीच केलेली आहे. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, प्रश्न क्रमांक 8वा. भारतातील पहिले पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारे प्राणी संग्रहालय कोणते? पर्याय काय आहेत बघा. बनेरघट्टा प्राणी संग्रहालय, राजीव गांधी प्राणी संग्रहालय, म्हैसूर प्राणी संग्रहालय, नैनिताल प्राणी संग्रहालय. तर मित्रांनो, आपलं बरोबर उत्तर काय असणार आहे? पर्याय ए, बनेरघट्टा प्राणी संग्रहालय, जे की कर्नाटक या राज्यामध्ये आहे. तर हे भारतातलं पहिलं पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारं प्राणी संग्रहालय ठरलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 9वा. भूतान, श्रीलंका आणि इतर कोणत्या देशासोबत व्यापार वाढविण्यासाठी रिझर्व्ह बँकेने कर्ज मंजूर केले आहे? पर्याय काय आहेत बघा आपले. रशिया, बांगलादेश, नेपाळ, अफगाणिस्तान. तर आपलं बरोबर उत्तर काय असणार आहे मित्रांनो? पर्याय सी, नेपाळ. तर मित्रांनो, भूतान, श्रीलंका आणि नेपाळ या देशासोबत व्यापार वाढवण्यासाठी रिझर्व्ह बँकेनं आता कर्ज एक मंजूर केलेलं आहे. आणि आपला आजचा शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा बघा. माओवादी कमांडर भूपती याने महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातून 60 माओवाद्यासह आत्मसमर्पण केले? तर आपले पर्याय काय आहेत बघा. गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा.
तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय सी, गडचिरोली. तर मित्रांनो, माओवादी कमांडर भूपती याने महाराष्ट्रामधील गडचिरोली या जिल्ह्यामधून 60 माओवाद्यासह नुकतंच आत्मसमर्पण केलेलं आहे. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या जे जवळचे मित्र आहेत तर त्यांना या व्हिडिओचे लिंक शेअर करत चला, कारण जर त्यांची जर एखादी परीक्षा जर जवळ आली असेल तर या चालू घडामोडीवरच्या प्रश्नांचा त्यांना नक्कीच फायदा होणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओच्या लिंक त्यांना पण शेअर करत चला. आणि अजून काही विद्यार्थी मित्रांनी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो, भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.